हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Inclusion. Inclusionचा मराठीत अर्थ समावेश, अंतर्भाव किंवा समाविष्ट केलेली वस्तू इत्यादी होत आहे. Inclusionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The inclusion of all that violence in the movie was unnecessary. दुसरा वाक्य आहे, His inclusion in the team has caused controversy. तिसरा वाक्य आहे, There are strict criteria for inclusion in the competition. चौथा वाक्य आहे, All work by students is eligible for inclusion in the journal. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.